Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. प्रभाग क्रमांक 16च्या मतदार यादीत झालेला घोळ दुरुस्त करा, अन्यथा सर्वपक्षीय आंदोलन. महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक येथील प्रभाग क्रमांक 16च्या मतदार यादीत इतर प्रभागातील मतदारांचे आलेले नाव तसेच एक मतदाराचे अनेक वेळेस आलेल्या नावांमुळे मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याचे दिसून येत आहे. त्या अनुषंगाने दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सर्व पक्षीय नेते व अनेक माजी नगरसेवकांनी नाशिक महानगरपालिका उपायुक्त श्री अशोक साताळकर यांची भेट घेऊन निवेदन दिले. निवेदनात नमूद करण्यात आले की प्रभाग क्रमांक 16 मधील मतदार यादीत झालेल्या गोंधळामुळे नागरिकांच्या मतदान हक्कावर परिणाम होणार असल्याने त्वरित मतदार याद्यांची दुरुस्ती करण्यात यावी. प्रभाग क्रमांक 16च्या मतदार यादी संदर्भात महानगरपालिकेने दुर्लक्ष केल्यास भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा भीमटोला संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिलभाई गांगुर्डे यांनी दिला असून या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव माजी नगरसेवक राहुल दिवे, माजी नगरसेविका आशाताई तडवी, माजी नगरसेविका सुमनताई ओहोळ, माजी नगरसेवक विजय ओहोळ, अनिल जोंधळे, प्रवीण नवले, पूजा नवले, दिलीप प्रधान, प्रवीण दारुणकर, रफिक तडवी, मुन्ना तडवी, बाबा पवार, गौरव केदारे, तुषार सोनकांबळे, प्रवीण पाटील, मनीष डांगे, फहीम शेख, शशांक शिंदे, उमेश निकम, निखिल लोखंडे, बाबा लोखंडे, समीर गांगुर्डे, अमोल भालेराव आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. ABN news live Marathi करिता कीर्ती तायडे, नाशिक.